सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांच्या वतीनं सोमवार दिनांक 22 जुलै रोजी बेरोजगार अभियंता यांना काम देण्याची मागणी आणि इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. जिल्हा जलसंधारण अधिकारी यांनी इतरांना काम देण्याची प्रक्रिया रद्द करावी, 2023-24ची निविदा थांबविण्यात यावी आणि बेरोजगार अभियंता यांना त्वरित कामे देण्यात यावीत, अशा विविध मागण्यांचे निवेदन बेरोजगार अभियंता यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या निवेदनावर engineer Ramesh Jondhale, engineer Prashant Inamdar, engineer Navnath Hake, Shrikant Khating, Meraj, Hrithik Ujgire, Gaikwad आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहोत आणि जलसंधारणच्या कामानिमित्तानं आम्ही आलो होतो. टेंडर निघाले होते. त्या टेंडरमध्ये एकेकाच्या नावाने 10 10 10 किंवा 12 टेक एकाच अभियंत्याच्या नावानं आणि त्यांनी अशी अट घातली की जे सुशिक्षित बेरोजगाराला लागू होत नाही. आणि आम्ही नवीन अभियंते असल्यामुळे आमच्याकडं वर्क डन तेवढं झालेलं नाही. आम्हाला शासन कामं देतात, पण यांच्या शासनाचं एकही काम आम्हाला जलसंधारणचं आलेलं नव्हतं आणि म्हणून ज्यांचे ते ठराविक जे अभियंते होते त्यांनाच हे काम दिले, असं या कागदपत्रांत सिद्ध होतं.
हे जिल्हा जलसंधारणमध्ये कामं निघले होते आता फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यामध्ये 45 कामं निघले होते. 45 कामामध्ये ह्यांनी काय केलं आहे की ठराविक लोकांना कसा फायदा होईल त्या दृष्टीने त्यात अटी व शर्ती टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये जिल्ह्यामध्ये 250 ते 300च्या वरती अभियंते आहेत, सुशिक्षित बेरोजगार अभियंते, परंतु ह्या कामामध्ये फक्त 5 ते 6 अभियंते लाभधारक आहेत. आणि आम्ही शिक्षणासाठी आम्ही लाखो रुपये खर्च केलेला आहे, आम्ही बेरोजगार आहेत. आमची अपेक्षा आहे की आमचाही कुठं एखाद्या कामामध्ये फायदा व्हावा किंवा आम्हाला काम भेटावं, पण इथं तसं न होता यांनी अधिकाराचा गैरवापर करून एक्स्ट्रा त्यात कंडिशन शर्ती टाकलेल्या आहेत की त्या आम्हाला जाचक नाही आहेत, त्यामध्ये आम्ही कसं बसणार नाहीत या दृष्टीने त्यात विचार केला गेला आहे. तर आमची इच्छा एवढीच आहे की त्यातल्या नियम व अटी थोड्या शिथिल करून टेंडर परत बोलवण्यात यावे व आम्हाला काहीतरी फायदा होईल अशा दृष्टीने आमचाही विचार करावा.